नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे मावळ वार्ता. पाहूयात वडगाव येथील मोरया प्रतिष्ठानाच्या पतंग महोत्सवाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
हॉटेल शिवराज, व्हेज आणि नॉन व्हेज फॅमिली restaurant. आमची खासियत स्पेशल रावण थाळी, मालवणी फिश थाळी, पैलवान मटण थाळी, बकासूर कडकनाथ थाळी आणि स्पेशल बुलेट थाळी. याशिवाय स्पेशल कडकनाथ चिकन, स्पेशल गावरान चिकन, स्पेशल मटण भाकरी, पॉपलेट, सुरमई, प्रॉन्स, मांदेली, चायनीज, कबाब, तंदूर आणि बरंच काही. फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था. आमची बुलेट थाळी ही चार पाच जणांसाठी अगदी पोटभर आहे. एका माणसानं एका तासात ही थाळी खाऊन दाखवा आणि बुलेट जिंका. आमचा पत्ता हॉटेल शिवराज, पुणे मुंबई जुना हायवे, भेगडे लॉन्स जवळ, वडगाव मावळ, जिल्हा पुणे. आमची शाखा रामकृष्ण मंगल कार्यालया शेजारी, कान्हे फाटा, तालुका मावळ, जिल्हा पुणे.
मोरया प्रतिष्ठानाच्या पतंग महोत्सवाला वडगावात उत्तम प्रतिसाद मिळाला. मकर संक्रांतीचे औचित्य साधून मोरया महिला प्रतिष्ठानाच्या अध्यक्षा अबोली मयूर ढोरे यांच्या संकल्पनेतून वडगाव शहर मर्यादित भव्य पतंग महोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. या पतंग महोत्सवात शहरातील लहानपणापासून ते ज्येष्ठांपर्यंत सुमारे बाराशे ते तेराशे पतंगप्रेमी मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते. यावेळी उपस्थित असलेल्या सर्व पतंगप्रेमींनी मोरया प्रतिष्ठानाच्या वतीने नगराध्यक्ष मयूर ढोरे यांच्या वतीने पतंग आणि दोऱ्याचे रीळ विनामूल्य वाटप करण्यात आले. यात लहान मुले, मुली तसेच युवक, पालकांनीही मनसोक्त पतंग उडवण्याचा आनंद घेतला. यावेळी काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष बाळासाहेब ढोरे, ज्येष्ठ नेते मंगेश ढोरे, मुख्याधिकारी डॉक्टर प्रवीण निकम, नगराध्यक्ष मयूर ढोरे, मोरया महिला प्रतिष्ठानाच्या अध्यक्षा अबोली ढोरे, पोटोबा देवस्थान विश्वस्त सुभाषराव जाधव, माजी सरपंच बापूसाहेब वाघवले, अरुण चव्हाण, माजी उपसरपंच पंढरीनाथ ढोरे, माजी उपसरपंच तुकाराम ढोरे, माजी सभापती गुलाब म्हाळसकर, श्रीधर ढोरे, बारकोनाना ढोरे, शांताराम कुडे, पत्रकार ज्ञानेश्वर वाघमारे, ओबीसी सेल जिल्हाध्यक्ष अतुल राऊत, माजी नगरसेवक राहुल ढोरे, किरण म्हाळसकर, प्रवीण चव्हाण, पूनम जाधव, माया चव्हाण, पूजा वहिले, शहर राष्ट्रवादी युवक अध्यक्ष अतुल वायकर, माजी उपसरपंच विशाल वहिले, राष्ट्रवादी काँग्रेस अल्पसंख्याक सेलचे शहराध्यक्ष मजर सय्यद, उद्योजक सचिन कडू, राजेश ढोरे, समीर दौंडे, रवींद्र काकडे, विनायक भेगडे, पुणे काइट्सचे प्रमुख रमेश पारते, श्रीकांत चेपे आणि वडगाव शहरातील हजारो पतंगप्रेमी, सर्वपक्षीय पदाधिकारी, मोरया महिला प्रतिष्ठानाच्या पदाधिकारी, संचालिका, मोरया प्रतिष्ठानचे सर्व सभासद आणि शहरातील लहान मुले, मुली, नागरिक आदी जण मोठ्या संख्येने उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.